हॅलो फ्रेंड्स, आपण रोजच्या वापरात नेहमी अशी सेंटेन्सेस वापरतो. मी आज घरी येऊ शकणार नाही. तुम्ही तिथे पोहोचल्यावर मला कळवा. तिथे कसे पोहोचायचे तुम्हाला माहीत आहे का? मला घरून काम करायची परवानगी द्या. मी तेथे कसा जाऊ शकतो? ही सर्व प्रकारची सेंटेन्सेस तयार करून आज आपण english bolayla शिकणार आहोत. सोबतच अशा सर्व सेंटेन्सेसची आपण english speaking practice देखील करणार आहोत. चला तर मग आजच्या लेसनला सुरुवात करूया. सेंटेन्स पहा, मी तिथे येऊ शकणार नाही. I won't be able to come there. I won't be able to come there. भविष्यात एखादी गोष्ट न करण्याबाबतीत आपली दाट शक्यता असेल तर त्यावेळेस आपण त्याची सुरुवात I won't be able to ने करू शकतो. त्यानंतर आपल्याला क्रियापदाचे मूळ रूप वापरायचे आहे. जसे की या ठिकाणी आपण कम हे व्ही वन वापरलेलं आहे. आता पुढील सेंटेन्सची इंग्लिश तुम्हाला बोलायची आहे. सेंटेन्स बघा, मी तुझी मदत करू शकणार नाही. बोला English. I won't be able to, बोला पुढे, बोला. Perfect. I won't be able to help you. I won't be able to help you. Next sentence, मी तेथे उपस्थित राहू शकणार नाही. इंग्लिश बोला. I won't be able to, बोला पुढे, बोला. Perfect. I won't be able to attend there. I won't be able to attend there. Next sentence, मी आज घरी येऊ शकणार नाही. बोला English. I won't be able to, बोला पुढे, बोला. Perfect. I won't be able to come to home today. I won't be able to come to home today. Next sentence, मी सहभागी होऊ शकणार नाही. काय होईल इंग्लिश बोला. I won't be able to, बोला पुढे, बोला. Perfect. I won't be able to participate. I won't be able to participate. मी सहभागी होऊ शकणार नाही. पार्टिसिपेट म्हणजे सहभागी होणे. नेक्स्ट सेंटेन्स, मी हा चित्रपट पाहू शकणार नाही. इंग्लिश बोला. I won't be able to, बोला पुढे, बोला. Perfect. I won't be able to watch this movie. म्हणजेच मी हा चित्रपट पाहू शकणार नाही. आणि आता हे सेंटेन्स तुमच्या अधिकच्या प्रॅक्टिससाठी. मी तुझ्यासोबत येऊ शकणार नाही. हे तुम्ही इंग्लिशमध्ये कसे बोलणार? I won't be able टूचा वापर करा आणि हे सेंटेन्स तयार करा. कमेंट सेक्शनमध्ये नक्की टाका. आणि हो, आजच्या व्हिडिओमध्ये विचारलेली सर्व प्रश्नाची उत्तरे तुम्ही व्हिडिओच्या शेवटी पाहू शकणार आहात. चला पुढील पॅटर्न बघूया. सेंटेन्स पहा, मी तिथे कसे पोहोचू शकतो? How can I get there? How can I get there? एखादी गोष्ट आपण कशी करू शकतो असा प्रश्न आपल्याला समोरच्या व्यक्तीला करायचा असतो, तर त्याची सुरुवात आपण how can आयने करू शकतो. त्यानंतर देखील आपल्याला व्ही वन वापरायचा आहे, क्रियापदाचं मूळ रूप वापरायचं आहे. जसे की या ठिकाणी गेट हे क्रियापदाचं मूळ रूप वापरलेलं आहे. अशाच प्रकारचे सेंटेन्सेसची इंग्लिश तुम्हाला बोलायची आहे. बघूयात पुढे.
मी तुमची मदत कशी करू शकतो? काय इंग्लिश होईल बोला. How can I, बोला पुढे बोला, perfect. How can I help you? How can I help you म्हणजे मी तुमची मदत कशी करू शकतो. नेक्स्ट सेंटेन्स, मी पैसे कसे कमवू शकतो? बोला इंग्लिश. How can I, बोला पुढे बोला, perfect. How can I earn money? Earn म्हणजे पैसे कमविणे. How can I earn money? मी पैसे कसे कमवू शकतो. नेक्स्ट सेंटेन्स, मी इंग्लिश कशी शिकू शकतो? बोला इंग्लिश. How can I, बोला पुढे बोला, perfect. How can I learn English? Me English कशी शिकू शकतो. मी श्रीमंत कसा बनू शकतो? याची इंग्लिश काय होईल बोला. How can I, बोला पुढे बोला, perfect. How can I become rich? मी श्रीमंत कसा बनू शकतो. नेक्स्ट सेंटेन्स, मी तिथे कसा जाऊ शकतो? कसं विचारणार तुम्ही हे बोला. How can I, बोला पुढे बोला, perfect. How can I go there किंवा how can I get there. आणि आता हे सेंटेन्स तुमच्या अधिकच्या प्रॅक्टिससाठी. मी हा चित्रपट कसा पाहू शकतो हे तुम्ही इंग्लिशमध्ये कसं विचारणार? How can आयचा वापर करून हे कमेंट सेक्शनमध्ये टाका. चला पुढील पॅटर्न बघूया. सेंटेन्स बघा. तुम्ही घरी आल्यावर मला कळवा. याची इंग्लिश होईल Let me know when you get home. समोरील व्यक्तीने एखादी गोष्ट केल्यानंतर आपल्याला कळवा असं बोलण्याची सुरुवात आपण let me know when you करू शकतो. Let me know when you. Let me know when यूचे तुम्ही दोन टप्पे पाडून बोलू शकता, let me know आणि when you. तुम्हाला सोपं जाईल. आता पुढील सेंटेन्सेस तुम्हाला let me know when यूचा वापर करून बोलायचे आहेत. बघा, तुम्ही तयार झाल्यावर मला कळवा. बोला English. Let me know when you, बोला पुढे बोला, awesome. Let me know when you are ready. Let me know when you are ready म्हणजेच तुम्ही तयार झाल्यावर मला कळवा. नेक्स्ट सेंटेन्स, घरातून बाहेर पडल्यावर मला कळवा. बोला English. Let me know when you, बोला पुढे बोला, perfect. Let me know when you leave home. Let me know when you leave home. Next sentence, तुम्ही जागे झाल्यावर मला कळवा. काय इंग्लिश होईल? Let me know when you, बोला पुढे बोला, perfect. Let me know when you wake up. Let me know when you wake up. Next sentence, तुम्हाला माझी गरज असेल तेव्हा कळवा. काय होईल इंग्लिश बोला. Let me know when you, बोला पुढे बोला, perfect. Let me know when you need me. Let me know when you need me. Next sentence, तुम्ही पैसे पाठवल्यावर मला कळवा. काय इंग्लिश होईल बोला. Let me know when you, बोला पुढे बोला, perfect. Let me know when you send the money.
Let me know when you send the money. आता हे सेंटेन्स तुमच्या अधिकच्या प्रॅक्टिससाठी. तुम्ही तिथे पोहोचल्यावर मला कळवा. Let me know when यूचा वापर करून ही सेंटेन्स इंग्लिशमध्ये फ्रेम करा आणि कमेंट सेक्शनमध्ये टाका. चला आता आजचा आपला नेक्स्ट पॅटर्न बघूया. सेंटेन्स पहा. तिथे कसे पोहोचायचे तुम्हाला माहीत आहे का? Do you know how to get there? Do you know how to get there? एखादी गोष्ट कशी करायची तुम्हाला माहीत आहे का हे बोलण्याची सुरुवात आपण do you know how टूने करू शकतो. लक्षात घ्या, do you know how to. आता पुढील सेंटेन्सेस तुम्हाला do you know how टूचा वापर करून बोलायचे आहेत. सेंटेन्स बघा. हे कसं करायचं तुम्हाला माहीत आहे का? बोला English. Do you know how to, बोला पुढे बोला perfect. Do you know how to do this? Do you know how to do this? Next sentence. Cake कसा बनवतात तुम्हाला माहीत आहे का? बोला English. Do you know how to, बोला पुढे बोला perfect. Do you know how to make a cake? Do you know how to make a cake? हे कसं वापरतात तुम्हाला माहीत आहे का? इंग्लिश बोला. Do you know how to, बोला पुढे बोला awesome. Do you know how to use it? Do you know how to use it? Next sentence. Chess कसा खेळतात तुम्हाला माहीत आहे का? बोला English. Do you know how to, बोला पुढे बोला perfect. Do you know how to play chess? Do you know how to play chess? Next sentence. Car कशी चालवतात तुम्हाला माहीत आहे का? बोला English. Do you know how to, बोला पुढे बोला perfect. Do you know how to drive a car? Do you know how to drive a car? आणि आता हे सेंटेन्स तुमच्या प्रॅक्टिससाठी. पिझ्झा कसा बनवतात तुला माहीत आहे का? हे सेंटेन्स तुम्हाला do you know how टूचा वापर करून बोलायचं आहे आणि हे सेंटेन्स तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाकायचं आहे. चला आता आपला लास्ट पॅटर्न बघूया. सेंटेन्स बघा. मला जाण्याची परवानगी द्या. याची इंग्लिश होईल allow me to go. Allow me to go. मला जाऊ द्या किंवा मला जाण्याची परवानगी द्या. एखादी गोष्ट करण्याबाबतची परवानगी मागण्यासाठी आपण त्याची सुरुवात अलाव मी टूने करू शकतो. अलाव मी टूने. आता अलाव मी टूचा वापर करून तुम्हाला पुढील सेंटेन्सेस बोलायचे आहेत. सेंटेन्स बघा. मला माझा परिचय देऊ द्या. इंग्लिश बोला. अलाव मी टू, बोला पुढे बोला perfect. Allow me to introduce myself. Allow me to introduce myself म्हणजेच मला माझा परिचय देऊ द्या किंवा मला माझा परिचय देण्याची परवानगी द्या, दोन्हीचा अर्थ एकच आहे. पुढील सेंटेन्स. मला कृतज्ञता व्यक्त करण्याची परवानगी द्या. याची इंग्लिश बोला. अलाव मी टू, बोला पुढे बोला perfect. Allow me to express my gratitude. Allow me to express my gratitude.
Next sentence, मला ते समजावून सांगू द्या. काय इंग्लिश होईल? अलाव मी टू, बोला पुढे बोला. Perfect. Allow me to explain it. Allow me to explain it. Next sentence, मला माझ्या भावना व्यक्त करू द्या. बोला इंग्लिश. अलाव मी टू, बोला पुढे बोला. Perfect. Allow me to express my feelings. Allow me to express my feelings. Next sentence, मला घरून काम करण्याची परवानगी द्या किंवा मला घरून काम करू द्या. इंग्लिश बोला. अलाव मी टू, बोला पुढे बोला. Perfect. Allow me to work from home. Allow me to work from home. आणि आजचे हे शेवटचे सेंटेन्स तुमच्या अधिकच्या प्रॅक्टिससाठी, मला घरी जायची परवानगी द्या. हे तुम्ही इंग्लिशमध्ये कसं विचारणार? कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच टाका. आजच्या व्हिडिओमध्ये विचारलेली उत्तरे तुम्ही आता इथे पाहू शकता. रोजच्या बोलण्यामध्ये या सर्व सेंटेन्सेसचा जास्तीत जास्त वापर करण्याचा प्रयत्न करत राहा, जेणेकरून तुमची इंग्लिश फ्लुएन्सीची लेवल चांगली होऊ शकेल. भेटूया अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.